की आम्ही इन्व्हेस्ट केलेलं आहे, आम्हाला रिटर्न आल्याशिवाय आम्ही आता थांबणार नाही.
पण
हे एक हे एका दृष्टीने बंड आहे असं मी त्या ठिकाणी मानतोय.
यालाच पुण्यामधलीच घटना, कोथरूडमध्ये ते सांगतायत की चार भिंतीच्या आत झालं.
ची बैठक महाविकास आघाडीची बैठक घेतली. उद्धव ठाकरे इंडिया आघाडीची.
पंधरा दिवस थांबा, नवीन बातमी त्याच्यामधली तुम्हाला येऊन जाईल.
तुमचा रोल काय राहणार?
काय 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 पंधरा दिवसात काय काय होणार?
काही काही पूर्ण काय काय घडणार आहे पंधरा दिवसात?
पंधरा दिवसात काय होणार?
तुम्हाला काही
थांबा ना जरा,
देश पातळीवर काय होणार?
पंधरा दिवस थांबा, तुम्हाला दिसेल काय होणार आहे ते.
म्हणजे इंडिया आघाडी पर्याय पुढे आणेल का इंडिया आघाडीमध्ये राहुल गांधींना ज्या पद्धतीने भाषण
इंडिया आघाडी फुटणार आहे का? फूट पडेल.
अरे ह्याचं उत्तर होऊ दे ना यार.
इंडिया आघाडीमध्ये फूट पडणार आहे का सर?
पडेल का इंडिया आघाडीत म्हणतो?
ते ते माझं म्हणणं आहे, राजकारणामधलाच बदल आहे, त्याच्यामुळे पंधरा दिवस थांबा.
काय शरद पवार परत
उद्धव ठाकरे का पवार?
पवार.
हा, पवार हा असणारा पूर्णपणे, शरद पवार हे पूर्णपणे बीजेपीचे हस्तक आहेत, त्याच्यातून कधीही बाहेर पडू शकत नाही.
पवार की ठाकरे?
त्याच्यामुळे असणारं देश पातळीवरती माणसं खेळणारी वेगळी आहेत, तुमच्यासमोर असणारी माणसं वेगळी आहेत.
उ- उद्धव ठाकरे.
ते मी कोणाच्या व्यक्तिगत नाव घेऊन सांगत नाही त्याच्यामध्ये, पण जी माणसं आहेत ती माणसं खेळणारी वेगळी आहेत आणि तुमच्यासमोर येणारी वेगळी आहेत, एवढंच फक्त म्हणेन.
उपराष्ट्रपतीच्या निवडणुकीच्या
च्या निवडणुकीमध्ये
मी जसं म्हणालोय ना की पॉलिटिकल पॅरालिसिस झालेला आहे, आमच्याशिवाय त्याच्या विरोधात कोणी लढणार नाही <clears throat> किंवा ती मागणी करणार नाही. किंवा तुम्ही म्हणा ना व्हीव्हीपॅट आम्ही इलेक्शनमध्ये भाग घेत नाही, बायकॉट. व्हीव्हीपॅट आणा, आम्ही इलेक्शनमध्ये भाग घेतो. तुमच्याकडे व्हीव्हीपॅट नाही ना, बॅलेटवरती या. आणि सुप्रीम कोर्ट असं म्हणतंय की व्हीव्हीपॅट हे कंपल्सरी आहे.
तरी निवडणूक आयोग अशा रीतीने कसं निर्णय देऊ शकतो?
मग काय काय मला मी जसं म्हणालो की
त्यांचं पण म्हणणं
ऍडमिनिस्ट्रेशन जे आहे ते आता म्हणते आम्हाला जसं पाहिजे तसं आम्ही करणार.
थोडक्यात बंड.
पण
थोडक्यात थोडक्यात बंड आहे ते.
म्हणजे हे विरोधक नुसते निस्तेज कुठे चित्रातही नाही.
हे कुठे चित्रात नाही कोण विचारत नाही.
आता एक शेवटचं ब- आम्हाला अपेक्षा आहे पंधरा दिवसांनी काय घडेल, काय एवढं काय कळवळ.
Thank you very much.
दुसरी गोष्ट सर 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 दुसरी गोष्ट काय?
शेवटचा शेवटचा प्रश्न.
एक भीती निर्माण झालेली आहे आणि ती भीती ही आहे की <clears throat> मोदी जे राजकारण करतात आहेत की ज्या देशामध्ये जायचं त्या देशातल्या भारतीयांना पहिल्यांदा एकत्र करायचं, त्यांच्यासमोर भाषण द्यायचं, यातून एक भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे की ही जी भारतीय जनसंख्या बाहेर आहे ही उद्या आपल्या राजकारणामध्ये शिरकाव करायला लागली की जी आतापर्यंत करत नाहीये, शिरकाव करत नाहीये. यांनी जर शिरकाव सुरुवात केला तर आपल्या इथली परिस्थिती त्या ठिकाणी बदलू शकते. आणि आता मोदीने सॉरी मोदी असल्यामुळे टॅरिफ लागलेला आहे, जेवढा माल जाईल तेवढा. आता अमेरिकेबरोबर आपला असणारा व्यवहार जो आहे तो एकशे नव्वद बिलियन डॉलरचा व्यवहार आहे. या एकशे नव्वद बिलियन डॉलरमध्ये साठ बिलियन डॉलर हे फक्त टेक्स्टाईलशी संबंधित आहे. आपला माल स्वस्त होता म्हणून सोलापूरची चादर असेल, सोलापूरचा टावेल असेल, हा सगळा अमेरिकेत गेला. हा जो टॅरिफ सत्तर टक्के लावण्यात आलेला आहे, सत्तर आहे, पन्नास टक्के टॅरिफ आहे आणि वीस टक्के तुम्ही रशिया बरोबर व्यवहार करताय म्हणून अजून पेनल्टी आहे, म्हणजे सत्तर टक्के आहे.
पन्नास होत.
आता ही सत्तर टक्क्याच्या जोरावरती सोलापुरी चादर, सोलापुरी टावेल आता विकल्या जाणार नाहीत अशी असणारी परिस्थिती आहे.